श्रीकरांच्या पुरी तिला नष्ट हो करूया. सागराला या हो, सागराला या हो, सागराला या तुम्ही, सागराला या.
खरंच खूप सुंदर अं, दिग्दर्शन, खूप सुंदर लिहिलंय आणि खूप चांगला अभिनय केला इकडे सर्वांनी. विषय होता सावित्री. मला एवढं सांगायचं की ह्या नाटकातून आम्ही एवढं शिकलेलो आहे की सावित्री हा विषय तुम्ही घेऊ नका. त्यांनी हे सांगितलेलं की ही सावित्री सावित्री म्हणून तुम्ही जगू नका, तुम्ही माणूस म्हणून जगा. हा तिचा जो मेसेज आहे हा खूप चांगला आवडला. तर हाच मेसेज आहे इंदिरा गांधी घडली, चावला घडली, सगळं घडलं. त्या फक्त एकटा एक एकच घडलेले आहेत, पण आज आपल्याला सगळ्यांना सावित्री बनवायचं आहे आणि त्या सावित्रीला माणूस म्हणून कसं बनवायचं हे तुम्ही शिकवलं.
ह्यांनी आपल्यातली सावित्री जागी केली म्हणजे मी सावित्रीचे गुणगान करायचे असं नाही, मी पुढे त्यांची प्रेरणा घेऊन शिकायचंय. आणि मला समान हक्क जो संविधानात बाबासाहेबांना दिलाय तो मी अंमलात कसा आणेन?
सावित्री म्हणून जगण्याची आज गरज आहे. द्रौपदी होऊन जगू नका, स्वतःच्या हक्कासाठी जगा. सावित्रीबाई फुलेचा जीवनपट न मांडता त्या सावित्रीला काय अपेक्षित होतं ते या नाटकाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. काय?
रंगभूमी जी आहे ती एका वेगळ्या विचाराने इथे समृद्ध झालेली आहे. एक स्त्री म्हणून आपण काय आहोत, काही प्रकारचं बाजारीकरण न करता, कोणत्याही प्रकारचं का, कुठेही काही हे न करता, अगदी साध्या सरळ पद्धतीने बाई तू काय आहे, माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे सांगण्याचा इथे झालेला आहे.
सावित्रीचा माणुसकीचा एल्गार एल्गार एल्गार, सागर सागर सागर.